नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वी विषय मराठी दिवस 23 तुम्हा सर्वांचं स्वागत. सेतू अभ्यासक्रमाच्या या 23व्या दिवशी आपण व्याकरण यातील वाचन, लेखन, वाक्य आणि वाक्याचे प्रकार भाग 2 पाहणार आहोत. आपण काल दिवस 22मध्ये वाक्याचे प्रकार पाहिले होते. विधानार्थी वाक्य, त्यानंतर प्रश्नार्थक वाक्य, केवल प्रयोगी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. तर विद्यार्थी मित्रांनो, या आज तुम्हाला वाक्य आणि वाक्याचे प्रकार या घटकाची माहिती घ्यायची आहे आणि त्याचा लेखनात योग्य वापर करायचा आहे. आता काही वाक्य आहेत, तिचं ज्याप्रमाणे आपण काल 22व्या दिवशी शिकलो होतो उद्देश आणि विधेय, तुम्हाला खालील 5 वाक्य मी वाचणार आहेत, त्यातले उद्देश आणि विधेय ओळखायची आहेत. तर पहा, पहिलं आहे आईने मोठमोठ्या भाकरी केल्या. तर काल आपण हे पाहिलं होतं, तुम्हाला आठवत असेल, 22व्या दिवशीचंच हे रिव्हिजन आहे, उजळणी आहे. आईने मोठमोठ्या भाकरी केल्या, यात आईने काय आहे, जे क्रिया करत असतो तो कोण असतो, कर्ता, आणि ज्या गोष्टींवर क्रिया केली जाते तो कर्म आणि जी क्रिया असते त्याला म्हणतात क्रियापद. तर कर्ता म्हणजे उद्देश आणि विधेय म्हणजे काय, आठवा बरं, कर्म आणि कर्म अधिक कर्म प्लस क्रियापद. मग इथे आईने क्रिया केलेली आहे भाकरी करण्याची, तर आई ही काय झालं, उद्देश झालं आईने, आणि मोठमोठ्या भाकरी केल्या हे झालं विधेय. पुन्हा मी एकदा सांगते, उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय म्हणजे कर्म प्लस क्रियापद. ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी आळंदीला आहे. ज्ञानेश्वर महाराज हे कर्ता झाले आणि यांची समाधी आळंदीला आहे हे विधेय झाले. माझे निळे पेन ताईने घेतले, यामध्ये माझे हे काय झालं, उद्देश, आणि निळे पेन ताईने घेतले हे काय झालं, विधेय. लेखक डोंगरावरील जमिनीचे निरीक्षण करू लागले. लेखक उद्देश आणि डोंगरावरील जमिनीचे निरीक्षण करू लागले हे विधेय. उंदराने डोक्यात टोपी घालून नाच केला. उंदराने काय झालं, उद्देश, आणि डोक्यात टोपी घालून नाच केला हे काय झालं, विधेय. शिक्षकांनी फळ्यावर आणखी काही वाक्य लिहावीत आणि वाक्यातील प्रकार ओळखायला सांगावे. आता तुमच्यासमोर 5 वाक्य आहेत, तर त्या 5 वाक्याचे आपल्याला प्रकार ओळखायचे आहेत. काल जे आपण प्रकार पाहिले होते ना तेच पहा. व्यायामाने आरोग्य चांगलं राहते, सरळ साधं वाक्य आहे, कोणताही प्रश्नचिन्ह दिलेला नाही आहे, कोणतीही तीव्र भावना व्यक्त होत नाही आहे आणि कोणतीही आज्ञा दिलेली नाही आहे. फक्त असं म्हटलेलं आहे व्यायामाने आरोग्य चांगलं राहते. तर हे वाक्य कोणतरी मुलांनो, विधानार्थी वाक्य. काय ग, कसा आणलास गहू, यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर सगळ्यात शेवटी प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे आणि कसं आणलास गहू, तर याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की हा प्रश्न आहे आणि म्हणूनच याला काय आहे हे प्रश्नार्थक वाक्य. अरे रे खूप लागलं आहे. अरे रे या शब्दावरूनच ज्या शब्दातून भावनांची तीव्र जाणीव होते त्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात आणि ज्या वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय येतो त्या वाक्याला केवल प्रयोगी वाक्य असे म्हणतात. तर तिसऱ्या नंबरचं वाक्य आहे केवल प्रयोगी वाक्य. चौथं, व्यायाम करा आरोग्य सांभाळा. इथेही तुम्ही पाहू शकता की हे आज्ञा दिलेली आहे म्हणून हे आज्ञार्थी वाक्य. तू व्यायाम करतो की नाही हा सुद्धा प्रश्न आहे, प्रश्नार्थक वाक्य. सक्षम बनूया. याशिवाय वाक्याचे आणखी काही प्रकार असतात, हे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे समजून सांगावे. आता पहा मुलांनो, काल आपण 22व्या दिवशी 4 प्रकार शिकलोच होतो. पहिलं म्हणजे विधानार्थी, नंतर प्रश्नार्थक, तिसरं म्हणजे केवल प्रयोगी आणि चौथं म्हणजे आज्ञार्थी वाक्य. आता हे 4 प्रकार आपण काल पाहिले, पण त्या व्यतिरिक्तही आणखी काही प्रकार आहेत हे आता तुम्हाला समजून घ्यायचं आहे. पहिलं म्हणजे केवल वाक्य. केवल वाक्य एकच विधान असते, त्यामुळे यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते. पहा, वाक्याचे आणखी 3 प्रकार आहेत. पहिलं म्हणजे केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. तर केवल वाक्य म्हणजे काय की आता तुम्ही सगळ्यांना तुम्हाला आता उद्देश आणि विधेय ओळखता येतं. उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय म्हणजे कर्म प्लस क्रियापद. तर मग आता ज्या वाक्यामध्ये फक्त एकच उद्देश असतो म्हणजे एकच कर्ता असतो आणि एकच विधेय असतं, अशा वाक्याला म्हटलं जातं केवल वाक्य. मग आता केवल वाक्य हे आज्ञार्थी, विधानार्थी, प्रश्नार्थी, होकारार्थी किंवा नकारार्थी या प्रकारातले कोणतेही प्रकार केवल वाक्य हे आज्ञार्थी, विधानार्थी, प्रश्नार्थी, होकारार्थी किंवा नकारार्थी यापैकी कोणत्याही प्रकारातील असू शकते. आता मुलांनो, विधानार्थी वाक्य आहे तर त्यातलं होकारार्थी आणि नकारार्थी प्रकार असतो. म्हणजे प्रत्येक होकारार्थी नकारार्थी हा जो प्रकार आहे हा प्रत्येक वाक्याचा असतो की म्हणजे तो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही अर्थ आपल्याला इथे सांगू शकतो. पहा, खाली केवल वाक्य दिलेले आहेत ते आपल्याला अभ्यासायचे आहेत. मी रोज सूर्यनमस्कार करते. मी रोज सूर्यनमस्कार करते यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मी हा एकटाच कर्ता आलेला आहे आणि सूर्यनमस्कार करते हे विधेयसुद्धा एकच आहे. मी रोज सूर्यनमस्कार करते आणि योगासना करते असं म्हटलेलं आहे का? दोन म्हटलेलं आहे का? दोन विधेय घेतलेले आहेत का? नाही. मी रोज सूर्यनमस्कार करते यामध्ये मी एकटाच कर्ता आहे आणि रोज सूर्यनमस्कार करते हे एकटंच विधेय आहे, म्हणून या वाक्याला केवल वाक्य असे म्हणतात.
तुला बागकाम आवडते का? हे जरी प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण की प्रश्नचिन्ह दिलेला आहे आणि त्या प्रश्नातून उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर मग आता या प्रश्नार्थक वाक्यामध्ये सुद्धा तुला हा एकटाच कर्ता आहे आणि बागकाम आवडते का हे एकटंच विधेय आहे, दोन कोणत्याही क्रिया विचारलेल्या नाही आहेत, म्हणून यालासुद्धा केवल वाक्य असे म्हणतात. मकरंद, तू लिहिलेला निबंध वाच. यामध्ये मकरंदलाच म्हटलेलं ही गोष्ट आहे, म्हणून कर्ता एकटाच आहे आणि निबंध वाचण्याची क्रियासुद्धा तो एकच क्रिया करत आहे की निबंध वाचायचा आहे, त्याला एकच क्रिया सांगितली गेलेली आहे, म्हणून यालासुद्धा केवल वाक्य असे म्हणतात. केवल वाक्य झाल्यानंतर आहे मिश्र वाक्य. मिश्र वाक्यात दोन किंवा अधिक वाक्य असतात जी एकमेकांवर अवलंबून असतात. अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असणारे वाक्य मुख्य वाक्य असते, तर मुख्य वाक्यावर अवलंबून असणारे वाक्य गौण असते. उदाहरणार्थ पहा मुलांनो, केवल वाक्य समजायला खूप सोपं आहे. एकच कर्ता एकच उद्देश असतो आणि एकच विधेय असतो. या मिश्र वाक्यात कसं असतं, मिश्र वाक्य हे दोन किंवा अधिक वाक्य असतात जी एकमेकांवर अवलंबून असतात, पण अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र जे वाक्य असते त्याला मुख्य वाक्य म्हणतात आणि त्या मुख्य वाक्यावर अवलंबून अजून जर वाक्य असती तर त्याला गौण वाक्य असे म्हणतात. तर पहा, खालच्या उदाहरणाद्वारे आपण मिश्र वाक्य समजून घेऊया. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी बागेत जाईल. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी बागेत जाईल. इथे तुम्ही पाहू शकता की वेळ मिळणे हे महत्त्वाचं आहे, तेव्हाच तो बागेत जाईल. तर जेव्हा मी वेळ मिळेल हे मुख्य वाक्य आहे आणि बागेत जाईल हे गौण वाक्य आहे. तर पहा, वेळ मिळणे आणि बागेत जाणे ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी एकाच वाक्यात सांगितलेल्या आहेत. तर त्याला दोन किंवा अधिक वाक्य जेव्हा एकत्र येतात आणि तेव्हाच त्याला मिश्र वाक्य असे म्हणतात. आकाशात ढग जमले की मोर नाचू लागतात. आकाशात ढग जमणे आणि दुसरे वाक्य आहे मोर नाचू लागतात. दोन वेगवेगळ्या क्रिया आहेत. आकाशात ढग जमणे वेगळी क्रिया आहे आणि मोर नाचू लागणे हे वेगळी क्रिया आहे. पण मोर कधी नाचू लागतात? जेव्हा आकाशात ढग जमतात तेव्हा. मग पहिली मुख्य क्रिया कोणती? आकाशात ढग जमणे. मग हे कोणतं मुख्य वाक्य? आणि मोर नाचू लागतात ही त्या आकाशात ढग जमण्यावरच अवलंबून असलेलं वाक्य आहे, म्हणून मोर नाचू लागतात हे गौण वाक्य. आणि दोन वाक्य इथे एकत्र आलेली आहेत म्हणून आपण त्याला म्हणणार आहोत मिश्र वाक्य. नियमित अभ्यास केला तर परीक्षेच्या वेळी गडबड होत नाही. पहा तिसरं वाक्य आपलं, मुख्य क्रिया कोणती आहे? परीक्षेच्या वेळी गडबड होत नाही हे जर मुख्य म्हटलं तर होईल का? नाही, अर्थच लागणार नाही. नियमित अभ्यास केला म्हणजे नियमित तुम्ही जर रोज अभ्यास केला तर परीक्षेच्या वेळीस गडबड होत नाही. म्हणून मुख्य वाक्य आहे नियमित वाक्य आणि गौण वाक्य कोणतं आहे? परीक्षेच्या वेळी गडबड होत नाही. नियमित अभ्यास करणे आणि परीक्षेच्या वेळी गडबड होत नाही हे दोन वेगवेगळे वाक्य एकाच वाक्यात आलेले आहेत, तेव्हा त्याला मिश्र वाक्य असे म्हणतात. कधीकधी एका मुख्य वाक्यावर एक किंवा अधिक गौण वाक्य अवलंबून असतात. ही गौण वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी एकमेकांना जोडली जातात. आता तुम्ही जर पाहिलं असेल की ही जी मुख्य वाक्य आपण आता हे जे मुख्य वाक्य पाहिली यामध्ये दोन्हीही मुख्य वाक्य आणि गौण वाक्य ही दोन्हीही वाक्य जोडली गेलेली आहेत. मग ती कोणत्या शब्दांनी जोडली गेलेली आहेत? ही उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली गेलेली आहेत. पहा, पहिलं वाक्य जेव्हा तेव्हा, त्यानंतर आकाशात ढग जमले की मोर नाचू लागतात. आकाशात ढग जमणे आणि मोर नाचू लागणे ही दोन वेगवेगळी वाक्य की या उभयान्वयी अव्ययाने जोडली गेलेली आहे. नियमित अभ्यास केला आणि परीक्षेच्या वेळी गडबड होत नाही ही दोन वाक्य तर या उभयान्वयी अव्ययाने जोडली गेलेली आहेत. म्हणजे मिश्र वाक्य हे दोन किंवा अधिक वाक्य असू शकतात आणि ती उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात. आता केवल वाक्य, मिश्र वाक्य, त्यानंतर तिसरा प्रकार आहे संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्यात दोन वाक्य असतात. ती दोन वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात, पण ती स्वतंत्र असतात. म्हणजे ती दोन केवल वाक्य असतात. अर्थाच्या दृष्टीने ती एकमेकांवर अवलंबून असतात, सॉरी नसतात. यालाच जोडवाक्य असेही म्हणतात. पहा, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य हे दोन्हीही वाक्य जर तुम्ही पाहिलं तर ही उभयान्वयी अव्ययांनीच जोडलेली असतात. पण मिश्र वाक्य कसं? मुख्य वाक्यावर गौण वाक्य अवलंबून असते. संयुक्त वाक्य मात्र मुख्य वाक्यावर दुसरं वाक्य अवलंबून नसते. दोन्हीही वाक्य इथे कशी असतात? स्वतंत्र असतात, त्यांना स्वतंत्र स्थान आहे, यात गौण वाक्य नसतं. मग आता अर्थाच्या दृष्टीने ते एकमेकांवर अवलंबून नसतात. या संयुक्त वाक्यालाच तुम्ही जोड वाक्य असेही म्हणू शकता. रईसा रोज सकाळी घरकामात मदत करते आणि सायंकाळी अभ्यास करते. इथे तुम्ही पाहू शकता की रईसा रोज सकाळी घरकामात मदत करते, हे वाक्य आणि सायंकाळी अभ्यास करते हे दोन्हीही वाक्य एकमेकांवर अवलंबून नाही आहेत. तरीसुद्धा ही दोन वाक्य एकाच वाक्यात आपल्याला सांगितली गेलेली आहे. ती कोणत्या उभयान्वयी अव्ययाद्वारे आणि या उभयान्वयी अव्ययांद्वारे. तर पहा, ज्या दोन वेगवेगळी वाक्य म्हणजे दोन स्वतंत्र वाक्य एकाच वाक्यामध्ये उभयान्वयी अव्ययाने जोडली गेलेली आहेत त्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. अशी हे आपण त्याची व्याख्या करू शकतो. दुसरं वाक्य पहा, तिने घडलेल्या सर्व घटना सांगितल्या परंतु तरीही त्यांचे समाधान झाले नाही. तिने घडलेल्या सर्व घटना सांगणे आणि त्यांचे समाधान न होणे ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी या वाक्यात सांगितले गेलेले आहे, परंतु या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली आहे म्हणून याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. सराव करूया. वाक्याचे प्रकार ओळखा. आता आपल्याला कोणते वाक्याचे प्रकार ओळखायचे आहे? आज 23व्या दिवशी शिकलेले केवल प्रयोगी, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. पाऊस आला की शेतकरी पेरणीला लागतो. पहा, पहिलंच वाक्य मी पुन्हा वाचते. पाऊस आला की शेतकरी पेरणीला लागतो. आता पाऊस येणे महत्त्वाची क्रिया आहे, तेव्हा कुठेतरी शेतकरी पेरणीला लागणार आहे. मग आता शेतकरी पेरणीला लागतो हे गौण वाक्य आहे जे पाऊस पडण्याच्या क्रियावर अवलंबून आहे, म्हणून पाऊस आला हे मुख्य वाक्य आणि शेतकरी पेरणीला लागतो हे गौण वाक्य. मग आता मुख्य वाक्य आणि अवलंबून असणारं गौण वाक्य हा प्रकार कोणता? बरोबर, हा प्रकार आहे मिश्र वाक्य. ते कोणत्या उभयान्वयी अव्ययाद्वारे जोडले गेलेले आहे? की याद्वारे. मंदा खो खो खेळेल किंवा समूह गीतामध्ये भाग घेईल. आता मंदा खो खो खेळेल हे वाक्य आणि समूह गीतामध्ये भाग घेणे ही दोन वेगवेगळी क्रिया आहेत, पण दोन्हीही क्रिया वेगवेगळी असून स्वतंत्र असून ती एका वाक्यात आलेली आहे. कोणत्या उभयान्वयी अव्ययाद्वारे? किंवा. मग आता दोन वेगवेगळी स्वतंत्र वाक्य जेव्हा एका वाक्यामध्ये आपल्याला दिसतात किंवा जाणवतात किंवा आपण ती बोलतो तेव्हा त्याला कोणतं वाक्य म्हणतात? दोन स्वतंत्र वाक्य जेव्हा एका वाक्यामध्ये येते त्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. आणि कोणत्या उभयान्वयी अव्ययाद्वारे जोडले गेलेले आहे? किंवा. माझे बोलून झाले की मग तू बोल. पहा, माझे बोलून झाले की मग तू बोल म्हणजे माझे बोलणे झाल्याशिवाय तू बोलू शकत नाही. मग आता माझे बोलणे होणे हे महत्त्वाची क्रिया आणि त्याच्यानंतर अवलंबून असणारी क्रिया आहे मग तू बोल. मग काय, यातून आपल्याला समजते मुख्य वाक्य आहे आणि गौण वाक्य आहे आणि हे दोन्हीही उभयान्वयी अव्ययाद्वारे जोडलेलं आहे. ते उभयान्वयी अव्यय आहे की. मग आता मुख्य वाक्य आणि गौण वाक्य असणारं वाक्य कोणतं? मिश्र वाक्य. तर म्हणून तिसरं वाक्य कोणतं आहे? मिश्र वाक्य.
कल्पक होऊया. एक मोठ्या तक्त्यात तक्त्यावर वाक्याचे प्रकार आणि संबंधित उदाहरणे लिहा. मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य यातील फरक आपल्या मित्रांमध्ये चर्चा करा. आता केवल वाक्य ओळखायला खूप सोपं की त्यात उभयान्वयी अव्ययच नसतो, एक साधं वाक्य असतं, तर त्यामुळे ते ओळखायला सोपं. तुम्हाला अभ्यास जास्तीत जास्त मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य यातील फरक ओळखण्यासाठी मित्रांसोबत चर्चा करायची आहे.